नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मराठा आरक्षणाच्या पाठिंब्यासाठी बहिरेवाडी गावचे संपत खाके सायकलीने मुंबईला रवाना. सकल मराठा समाजाच्या वतीने मुंबई येथे चाललेल्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी बहिरेवाडी तालुका पन्हाळा येथील संपत दगडू खाके यांनी थेट सायकलवरून पाच दिवसात सुमारे चारशे किलोमीटर अंतर पार करीत मुंबईतील आझाद मैदान येथे रवाना झाले. संपत खाके हे बहिरेवाडीचे असून त्यांची घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे. आई वडील वयस्कर असून देखील मागे न पाहता मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी आपण काहीतरी केले पाहिजे अशी भूमिका घेऊन ते आरक्षणासाठी आंदोलनात सहभागी होण्यासाठी मुंबईला गेले आहेत. गेली बारा वर्ष मराठ्यांसाठी झटणारा एकमेव कार्यकर्ता आहे.
मी बहिरेवाडीचा नागरिक असून ज- जे काही आता मुंबईला मराठ्यांच्यासाठी जे काही आंदोलन चालू आहे त्यासाठी आमच्या गावचे सुपुत्र माननीय श्री संपत खाके साहेब हे साडेचारशे किलोमीटर मुंबईला सायकलवरून गेलेले आहेत. आम्हा सर्व बहिरेवाडकरांना त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि ते नक्कीच या आंदोलनात यशस्वी होतील आणि आल्यानंतर आम्ही त्यांचे अ, स्वागत मोठ्या उत्साहात करणार आहे.
परिस्थिती गरीब असूनही त्यांनी मराठा समाजासाठी काम करायचे असे त्यांचे मोठे मन आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर जरांगे पाटील यांनी उपोषणाचा इशारा दिल्यानंतर उपोषणात सहभागी व्हायचे या इराद्याने संपत खाके बहिरेवाडी येथून पंचवीस तारखेला रवाना झाले. चार दिवसात चारशे किलोमीटर अंतर कापत ते मध्यरात्री मुंबईत पोहोचले. ते आंदोलनात सहभागी होऊन खाके यांनी उपोषण सुरू केले. दरम्यान खाके हे बहिरेवाडी गावातील सामान्य व्यक्ती असून कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आजपर्यंत झालेल्या सकल मराठा समाजाच्या प्रत्येक आंदोलनात सहभागी झाले आहेत. मराठा समाजासाठी त्यांनी गावात अनेकदा आंदोलने केली. यावेळी खाके यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. मराठा समाजातील मुले मुलींची दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे आरक्षणाची गरज असल्यामुळे आरक्षण मिळाल्याशिवाय परत येणार नसल्याचे खाके यांनी सांगितले.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.